नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण करूयात samosa. समोस्याचा कव्हर करण्यासाठी इथे आपण 2 कप मैदा घेऊ. 2 कप जर मैदा असेल तर त्याला साधारण पाव वाटी रवा, 1 चमचा ओवा, ओवा छान असा हातावर क्रश करून टाकायचा, चवीनुसार मीठ. इथे मी पाव कप तूप घेतले. तुम्ही तूप किंवा तेल कसलाही वापर करू शकता. तूप छान असं मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं मी तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता आपलं तूप छान मिक्स झालंय. एक मूठ बांधून बघायची, जेणेकरून आपल्या लक्षात येईल तूप व्यवस्थित मिक्स झालंय. इथे पीठ मळण्यासाठी मी पाण्याचा वापर केला आहे. पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं, आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. इथे मी पीठ छान मळून घेतलंय. आपलं पीठ मळून तयार आहे. इथं आपण रव्याचा वापर केला आहे, त्याच्यामुळे आपण 30 मिनिटं पीठ मुरून देणार आहोत. भाजी करण्यासाठी आपण इथे मसाला करून घेऊया. त्यासाठी 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धणे घेतले. ते छान सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेऊ. इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुटूनही घेऊ शकता. भाजीला तिखटपणा येण्यासाठी मिरच्या, आलं हेही मी बारीक करून घेतले. फोडणी देण्यासाठी इथे मी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. मिरची आणि आलं आपण छान परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण छान परतून घेतलंय. इथे मी अर्धी वाटी मटार घेतले, ते पण छान परतून घेऊया. इथे मी 5 बटाटे उकडून घेतले होते, त्यांच्या कापा करून टाकले आहेत. चवीनुसार मीठ, 1 चमचा कसुरी मेथी, त्यांनी खूप छान चव येते. कसुरी मेथी पण क्रश करून टाकायची. सगळं मिक्स करून घेऊयात आपण. आपलं सगळं मिक्स करून झाल्यानंतर मॅशरच्या साहाय्याने आपण बटाटे बारीक करून घेऊयात. आपले बटाटे छान मस्त बारीक झाले आहेत. आता आपण जो मसाला केला होता तो मसाला टाकून घेऊ. मसाला शेवटी टाकायचा, कारण की आधी मसाला टाकायची गरज नाही, आपण मसाले अगोदरच परतून घेतलेले होते.
मसाला छान मिक्स करून घेऊ. आपली भाजी तयार आहे. आपलं पीठही छानपैकी मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आपण आता पीठ थोडंसं मळून घेऊयात. पीठ छानपैकी मळून घ्यायचं. इथे मी एक उंडा घेतलेला आहे. जसं आपण पोळीसाठी उंडा घेतो त्याच प्रकारे उंडा घेतला आहे मी. आणि आपण जशी पोळी लाटतो त्याच प्रकारे आपल्याला आधी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तेल किंवा मग पिठाचा वापर करायची काही गरज नाही पोळी लाटण्यासाठी. तुम्ही बघू शकता जशी आपण पोळी लाटतो त्याच प्रकारे मी लाटून घेते. आता मी उभ्या आकाराचा त्याला शेप दिलेला आहे. आपण कट करून घेऊयात, जेणेकरून आपल्या एका पोळीच्या याच्यामध्ये आपण 2 समोसे करू शकतो. कॉर्नर्सला आपण आधी पाणी लावून घ्यायचं. दोन्ही कॉर्नर घेऊन आपण ते एकमेकांवर फोल्ड करायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सील होईल. आपल्याला व्यवस्थित ते सील करून घ्यायचे. तुम्ही बोटाच्या साहाय्याने ते व्यवस्थित असे दाबून घ्यायचे. आता आपण मसाला टाकून घेऊया. मसाला व्यवस्थित असा टाकल्यानंतर बोटाच्या साहाय्याने मागून ते फोल्ड करायचं, जेणेकरून दोन्ही साईड इक्वल होतील. आता आपण परत पाणी लावून घेऊ आणि जी खालची बाजू होती ती व्यवस्थित आपण इथे पॅक करून घेऊ, जेणेकरून आपला समोसा कुठेही फुटणार नाही. आपला समोसा मस्तपैकी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्व समोसे करून घेतलेले आहे. आता आपण आपले सर्व समोसे तळून घेऊयात. समोसे तळण्यासाठी इथे मी तेलाचा वापर केला आहे. एक एक करून सर्व समोसे आपण तेलामध्ये टाकून घेऊ. समोसे तळण्यासाठी तेल जास्त गरम नको. तेल जर जास्त गरम असेल तर समोसे तेलकट होण्याची शक्यता जास्त असते. समोसे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, जेणेकरून समोस्यांना सर्व बाजूनी एकसारखं तेल लागेल आणि समोसे एकसारखे फ्राय होतील. तुम्ही बघू शकता एक 3-4 मिनिटांनंतर आपले समोसे असे वरती तरंगायला लागले. इथे मी सर्व समोसे मध्यम आचेवरतीच तळलेले आहेत.
सर्व समोसे एकसारखे सर्व बाजूनी तळून घ्यायचे. असा सोनेरी रंग येऊपर्यंत आपले समोसे आपण तळून घेतले. मी आता काढून घेते. असे खरपूस असे आपले समोसे तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.